महात्मा गांधी विद्यालय चीचळ बारव्हा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर भाषण केले.
खाली बसलेले माझे प्रिय विद्यार्थी मित्र मैत्रिणी, आपणा सुद्धा माझा आदराचा सन्माननीय, आदराचा सन्माननीय कडक असा जय भीम. तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. मी जय शिवराय आणि जय भीम का म्हणते? कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार मला सारखेच वाटतात. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांनी फक्त आणि फक्त स्वराज्याचा विचार केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त आणि फक्त समाजाचा विचार केला. डॉ छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की अरे कुत्र्यासारख्या जातीवर प्रेम करण्यापेक्षा माणसासारखं मातीवर प्रेम करा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर संविधानात लिहिलंच आहे, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की युद्धात पराभव झाला तरी बेहतर, परंतु शरण नाही जायचं. अरे मरण आलं तरी बेहतर, परंतु शरण नाही जायचं. शत्रूवर एक घाव एक घाव असा करायचा की त्याच्या पुढच्या सात पिढ्या आपल्या भेटायला घाबरतील. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलं की दुसऱ्यांच्या पुढे झुकायची आपल्याला गरजच कसली. अरे वाघासारखं जगायचं आणि वाघासारखंच मरायचं, ही आमच्या राजांची शिकवण आहे. म्हणूनच अरे राजांची शिलदार आम्ही, आमच्या रक्तात नाही हार मानणं. श्वास घेतो तो श्वास शिवरायांमुळे, खातो तो घास बाबासाहेबांमुळे. आमचे दैवत छत्रपती, आमचा बाप घटनापती, आम्हाला कुणाची हो भीती. म्हणूनच म्हणते, दारावर लिंबू मिरची लावण्यापेक्षा या दोन महापुरुषांची फोटो लावा, मग तुमच्या दारामध्ये भूतप्रेतच काय दुश्मन सुद्धा फिरकणार नाही. अरे देव बघायचं असेल ना तर माझ्या शिवरायांमध्ये बघा. अरे देव बघायचं असेल ना तर माझ्या शिवरायांमध्ये बघा, ज्यांनी प्रत्येक स्त्रीला माते समान मानले. अरे देव बघायचे असेल ना तर माझ्या फुलेंमध्ये बघा, ज्यांनी प्रत्येक स्त्रीला तिच्या शिक्षणाचे प्रथम दार खुले केले. अरे देव बघायचे असेल ना तर माझ्या बाबासाहेबांमध्ये बघा की त्यांनी प्रत्येक स्त्रीला तिचे अधिकार मिळवून दिले. परंतु आजची पिढी आजची पिढी म्हटलं तर काय त्यांना कळतच नाही. परंतु तुम्हाला वाटत असेल की हे प्रत्येक भाषणात आजची पिढी का काढते, कारण आपल्यावरच या देशाचं भविष्य टिकून राहणार आहे. आजची पिढी फक्त स्टेटस आणि थेअरी ठेवलं म्हणजे झालं. आपली अशी गत आहे की फेसबुकवर पाचशे मित्रांना गल्लीत ओळखत नाही साधं कुत्रं, अशी आपली गत आहे. अरे असं म्हणतात की हा महार आमच्या जयंतीत येत नाही तर आम्ही त्यांच्या जयंतीत कशाला जाऊ. अरे खेळ मांडलाय तुम्ही या महापुरुषांचा. फुले, शाहू, शंभू, शिवशंभू आंबेडकर यांना तुम्ही वाटून घेतले प्रत्येक जातीमध्ये. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा प्रकार जाती जाती जमाती घेऊन स्वराज्य निर्माण केलं आणि डॉक्टर आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य घेऊन संविधान लिहिलं. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जातीभेद केला नाही आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिवविचाराचा कधीही विरोध केला नाही. अरे तुम्ही आजच्या पिढीचा जातीभेदच करता. अरे हा जातीभेद आधीच्या काळी जातीभेद होतच होता, परंतु भांडण होत होती. परंतु आता जातीभेद अनेक जणांचे प्राण घेतोय. म्हणून म्हणते की जातीभेद हा करू नका. एक घटना आहे, संकेत भोसले, माहिती आहे का? संकेत भोसले दलित समाजात, त्यांना उल्लेख करण्यासाठी त्याला मारहाण केली. झगडं झालं होतं असं, त्याला कॉलेजमधून उचलून नेलं, त्याला मारहाण केली, बेशुद्ध केलं, शुद्धीत आणलं, बेशुद्ध केलं आणि अजून शुद्धीत आणलं. मग याच मारहाणमध्ये त्याचा मृत्यू झाला. माझ्या दलित समाजाचा आहे म्हणून मी सांगत आहे असं नाही, जर प्रत्येक समाजाचा असता ना तरी मी हेच सांगितलं असतं, कारण या जातीभेदामुळे अनेक जणांचे प्राण जात आहे. आपल्या बाबासाहेबांनी हे नाही शिकवलं की दुसऱ्यांसाठी दुसऱ्यांच्या धर्मावर टीका करायची म्हणून. अरे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याचेच विचार आमच्या बाबासाहेबांनी दिले. मला बाबासाहेबांच्या विचारानुसार असं वाटतं की मी एक भारतीय आहे, सर्व जात धर्म समान घेऊन चालेल. मला कुठल्या थोर महापुरुषांनी हे नाही शिकवलं की एका धर्मासाठी कट्टर राहा म्हणून. अरे कट्टर राहा ना, पण माणूस राहा. मी जय भीम पण बोलेन, मी जय शिवराय पण बोलेन, मी जय लहुजी पण बोलेन आणि मी अस्सलाम वालेकुम पण बोलेन, कारण मी एक भारतीय आहे. सर्व जात धर्म समान घेऊन चालेल. ही आमच्या बाबासाहेबांची शिकवण आहे, ही आमच्या बाबासाहेबांची शिकवण आहे. आपल्या बाबासाहेबांनी आपल्याला खूप काही दिलंय, परंतु आम्ही काही ते लक्षात ठेवत नाही. जयंती आली म्हटलं की त्यांचा विचार आपल्याला पटतात, त्यांचे कार्य आपल्यासाठी काय केलं हे आपल्याला माहित आहे. मी एक व्हिडिओ बघत होते, तिथे म्हणतात की आम्ही कुणाशी बरोबरी करत नाही, कारण आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला दिलं ते भल्या भल्यांच्या नशिबात नाही. मला त्याला एवढंच म्हणायचे दादाला की दादा, कुणाची जयंती आल्यावर तुला त्यांनी काय दिलं काय नाही हे माहित आहे का? कारण बाबासाहेबांचीच नाही तर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री यांची जयंती आल्यावरच त्यांचे मान आणि सन्मान आपल्याला कळतं. परंतु असं झालं नाही पाहिजे ना. आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक स्त्रीचा सन्मान केला, परंतु ती मनु मणिपूरची घटना, त्या मणिपूरच्या घटनेचा जर व्हिडिओ बघितला तर आपल्याला किळस येईल. अरे आपल्या पायाला जरी काटा रुतला ना तरी आपला जीव तळमळतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर आपले चार पुत्र गमावले, त्यांना कसं वाटत असेल? त्यांनी दिवस रात्र अभ्यास करून, बाबासाहेबांनी दिवस रात्र अभ्यास करून समाज समाजासाठी झटले ते, परंतु त्यांना काहीही माहित नाही. आपली पिढी आपल्याला माहित आहे की व्हॅलेंटाईन डे, टेडी डे कधी असतो हे माहित आहे, परंतु त्या दिवशी बाबासाहेबांनी कुठल्याही थोर महापुरुषांनी कार्य काय कोणते केले हे आपल्याला माहित नाही. आठ मार्च जागतिक महिला दिन. अरे स्त्री आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात दिसते ना ते बाबासाहेबांमुळे. अठ्ठावीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला पाण्याला कुणी काही बोलतं का असे म्हणतात, परंतु त्या पाण्यासाठी देखील आमच्या बाबासाहेबांनी सत्याग्रह केला. एक एप्रिल, एक एप्रिलला काय असतं?
एप्रिल फुल म्हणून आपण दुसऱ्यांचे खोटं बोलून मजा उडवतो, परंतु त्याच एक एप्रिलला बाबासाहेबांनी the problem of rupees या ग्रंथ लिहून त्या the problem of rupees या ग्रंथाच्या आधारे R B I, reserve of reserve of India या बँकेची स्थापना केली. म्हणूनच आपल्याला बोनस वगैरे बाबासाहेबांमुळे मिळतं. परंतु जाऊ द्या. तर मी एक भीमकन्या म्हणून एक शायरी म्हणते. अरे काळजा वाघ, डोळ्यात आग, छातीत औलाद, आम्ही बाबासाहेबांची औलाद. बाबासाहेबांनी म्हटलं की मी जेव्हा मरण पावले ना, तर मला वाटतं की हे मनुवादी हरामी कुत्रे या संविधानाला बदलण्याचा प्रयत्न करतील. म्हणूनच बाबासाहेबांनी संविधानाच्या पहिल्या पानावर लिहिलं, India that is Bharat, किसी का बाप बदल नहीं सकता. इतकी पावर बाबासाहेब आंबेडकर में. तर या जयंतीनिमित्त आपणास कोटी कोटी प्रणाम आणि एवढंच बोलून मी आपल्या दोन शब्द थांबविते. जय भीम, नमो बुद्धाय.
बिना बुनियाद के इमारत नहीं बन सकती, बिना बीज के वृक्ष की कल्पना नहीं की जा सकती. बिना बुनियाद के इमारत नहीं की बन जा सकती, बिना बीज के वृक्ष की कल्पना नहीं की जा सकती. हमें यदि अपने सफलता का वृक्षारोपण करना है तो बुनियाद ढूंढनी होगी, बीज ढूंढना होगा. कामयाबी कोई हवाई का किला नहीं जो बिना किसी आधार के झूल रहा है. ये ट्रांसफर ऑफ एनर्जी है जो बिजली का करंट है, जिसे किसी ना किसी सॉकेट की जरूरत होती है. तार हवा में लहराने से बिजली नहीं आती, किसी इलेक्ट्रिक सोर्स से जुड़कर ही आती है, जीवित होती है. मैं और आप बस एक तांबे का तार है जो रद्दी में भी बिक जाएगा अगर हमने करंट नहीं ढूंढ लिया. नमस्कार.